अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं त्याला जर तो झुंदेशाही म्हणत असला तर त्याचे किती प्रगल्भ विचार आहेत त्याचं लक्षात येईल आणि त्याला कोण गुळ्या नेमकी कशाला कोण खराब करीन हातच स्वतःचे तो काय असा आणि त्याला चित्र रंगवलं म्हणतो मी जातीवादी म्हणून मग कोण आहे तू कोण आहे जातीवादी नाही तर कोण तू धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबत गोर गरीब लोक त्यांच्याबद्दल भूमिका स्पष्ट कर म्हणतो करत नाही तिथं तुझा जातीवाद ओबीसी महामंडळ सगळं खाल्लं तुझ्याच लोकांना तू खाऊ दिलं नाही तिथं तुझा तू चा आणण्या जातीवाद केला मराठ्यांना आरक्षण मिळालंच नाही पाहिजे घटनेच्या पदावर बसून तू बोलतो तिथं जातीवाद तूच करतो सगळ्या गोष्टी हाताळायच्या तोच कुराडीची कोयतेची भाषा तोच करायची पाय तोडायची भाषा तोच करायची करायला बी लावायची आंदोलन गावागावात उभा करायला लावा लावायची तोच करायला लावायची परत म्हणायचं मी दिवशी नाहीये आणि तुला कोण गोळी मारिन कशाला इतक्या खालच्या दर्जाला जाणारे विचार मराठ्यांचे नाहीत आणि तुला मारण्यापासून मराठ्याचं काही गुतलं नाही आरक्षण घेतो आम्ही शंभर टक्के तुला काहीच करायची गरज नाही आणि कोणता पोलीस असा रिपोर्ट देतो की त्याच्या जीवाला धोका आहे त्याला गोळी मारणार आहे पोलिसाला आम्ही त्याच्यासारखे कनत नाहीत हो त्याच्यासारखे आम्ही असे कनत नाहीत बळ त्याला कनून हवायची सोय लागलेली घेणं देणं त्याला काय गरज आहे असलं काय सांगायची याडपटावणी बोलत कोणकडे बी त्याला काय हे काय मला गोळ्या घालणार आहे तर काय करणार आहे तर तू त्याच गोळ्यातून आलेला आहे तुला काय कोण गोळ्या आणि ते भाषा काय शिकवतो तू हे जेवानीच्या आम्हाला आता तू मार्गदर्शन करण्याचं वय आहे तुझं उगाच काही सांगत आम्ही सांगितलं का नाशिकमध्ये आम्हाला काय प्रॉब्लेम आले आम्ही सांगितले का आम्ही आम्हीच हाताळले हे नाही का पोलिसाला प्रस्ताव देता आला जळगावला काय झालं आम्ही हाताळलं काय प्रशासनाला नाही का देता आला पोलीस प्रशासनाला काही नाही देता आला वाशिमला काय झालं पोलीस प्रशासनाला आमच्याबद्दल आमच्या बी जीवाला धोका आहे हे नाही देता आलं का आम्ही सारखं बॉम्बल नाही जीवाला धोका देत आहे मराला हिंगोली हिंगोली हिंगोलीत काय घडलं आम्हीच हाताळलं तो यासारखं असले करलो नाही आम्ही म्हणलो का आमच्या जीवाला धोका इथं अशी अशी गोष्ट होती ती संशयास्पद आहे का कशी होती तपासली का आमच्याबद्दल पोलिसांनी दिला का मग रिपोर्ट आम्ही म्हणतो का आम्हाला गरजच नाही ते खरं आहे का खोटं आहे तुम्ही तपासा खोटं असलं तर सोडून द्या खरं असलं तर द्या रिपोर्ट दिला का रिपोर्ट आमच्या जीवाला धोका आहे म्हणून पोलिसांनी मग का नाही दिला काही काही जिल्ह्यात चोवीसला सांगणार आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी आज नाही सांगणार काय धोका आहे काय त्या त्यावेळेस घडलं ना आम्ही बघितलंय ते आम्ही ला सांगू तर आम्हाला काही अडचण नाही काही होत बी नाही आणि आम्ही कशाला आले बी नाही करण्याचा प्लॅन होता का तिथे काय घडलं थोडक्यात तरी सांगा नाही नाही मी हे बघा आम्ही त्यासारखे करणारे नाही येत भेणारे नाही येत संशय व्यक्त होता त्याच्यावरती पोलिसांनी काय रिपोर्ट दिले का मग पण आम्ही आज पोत म्हणलो का तुला कोणत्या पोलिसांनी रिपोर्ट दिलाय आम्हाला ती सांगाल तुझ्याच पोलीस अधिकाऱ्याकडून तूच दबाव आणून त्यांचं कोण असली कारण लिहून घेतो रिपोर्ट द्यायला लावतो तुझ्या जेव्हा कोण गेलं रे गोळ्याला घड्यान कोणाचा गोळ्या येतात तो ह्या त्या गे? तो आज हानायला लावलेला आम्हाला अंतर गोळ्या आमजवळ दोन दोन खिशे भरून येत तशात आणि तो आम्हाला कशाला सांगतो पण आम्ही असले रडके धंदे करत नाही रड रड आमच्या पैसे नसते काय काय नाही काय संशय आलाय ती त्या त्यावेळी सांगितलेला आहे त्यांनी तपासलं नाही तपासलं आम्ही नाही दिलं नाही ते संपला विषय कारण आम्ही भेकाडत नाहीतच भेद फेत आम्ही नसतो तो यासारखं उग संरक्षण लागून घेण्यासाठी खोटं बोलत कुठं पोलीस मागं पुढं हिंडावत म्हणून ही देत आम्हाला काही दावऱ्यात तीस तीस किलोमीटरवर सुद्धा माग माग मागं पुढं पूर। पोलीस नसायचे साठ साठ किलोमीटरवर सुद्धा माग पुढे नसायची हद्द संपली तरी वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस पन्नास पन्नास किलोमीटर आम्ही तसंच गेलो तरी आमचा फोन नाही आम्ही कायच म्हणलो कार्यक्रमाच्या ठिकाणी संरक्षण नसतं आम्ही म्हणलो ना मधल्या टप्प्यात नाहीये कुठं कुठं काय काय विरोध झाला आम्हाला हे आम्ही सांगितलं का राडक्यासारखा तुझ्यासारखा हे होत आहे आम्हाला ती आम्हाला नाही सांगितलं आम्ही सांगत नाहीत आम्हाला गरज नाही याचं काय हे रडून सरकारला फसवायला लागले सरकारवर दबाव आणायला लागले देवेंद्र फडणवीस साहेबांवर जास्त आणायला लागले याला घ्यायचं त्याच्या किशी माग करू याला या नाही झोप याला या आंदोलनाचं काही नाही याला दाटून ओबीसीचा नेता व्हायचंय आणि स्वतःवरचे सगळे आरोप धुवून घ्यायचे आणि हे ओबीसीला विचारणार नाही आणि कोणालाच विचारणार नाही इतका घातकी माणूस येऊ या आयुष्यात बाकीच्या गोर गरीब ओबीसी बांधवांनी समजून घेतलं पाहिजे ओबीसी गरीब धनगर बांधवांनी हे समजून घेतलं पाहिजे मुद्दा म्हणून मी एक मिनिट जास्तीच बोलतोय की धनगर बांधवांनी सुद्धा हे समजून घेणं ग्रामीण भागातल्या गरजेचा हा प्युअर वापर करणार आहे गोर गरिबांना न्याय हा देऊ शकत नाही याची फक्त चाले हेव हो आलेला हो आहे मधून याला डबलमध्ये जायचं नाही हे जामीनवर यामुळे याला सरकारला असले खोटे नाट्या आरोप करून आहे मै छाती दुखती मला मारतेनच मला हनतेनच असले भाषा बोलते आम्ही सुरुवात तू केली जातीवादाची जाती भाषा तू केली समर्थन तू केलं जाती तीड निर्माण होईना असं तू केलं तो बोलतो तू मंत्रीपदाची घरी मस्त राखी ना त्याला आम्ही काय करावं म्हणून याला त्या केसेस घ्यायच्यात आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याचा डाव समजून घेतला पाहिजे की याला याच्यातून मोकळ हो व्हायचंय तुमच्या सुद्धा किंवा तुम्हाला सुद्धा होरगुडून येऊ पुढेच आहे आम्हाला देणं घेणं नाही तर तुमचं राजकारण आहे तुम्ही जा पण हे घातकी माणूस ही विश्वास घातकी माणसाचा ऐकून तुम्ही मराठ्यांच्या लोकावर अन्याय करू नका नसता सरकारच्या विरोधात मराठा सामान्य मराठ्याचा जास्त रोष वाढायला लागलाय जे कोणी ठराविक नेते असतील मराठ्यांचे त्यांना आरक्षणाची गरज नसेल ते मराठ्याकडून बोलत नसतील हे मराठी टी व्हीवरती रोज बघत आहेत आपल्या बाजूने कोणचा नेता बोलतो कोणता बोलत नाही कोण आपला आहे त्यामुळं गरीबाला लागतंय त्याचं ऐकू नका ही सरकारला आमची विनंती मी शर्वरील सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजरी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत